Rahata तालुक्यातील Shirdi जवळील सावळीविहीर या ठिकाणी पुरातन व प्रसिद्ध असे श्री भवानी माता मंदिर आहे. सध्या या ठिकाणी सुरू असणाऱ्या नवरात्र उत्सवात मोठा उत्सव साजरा होत आहे. श्री भवानी माता मंदिर परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. दररोज या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी गर्दी करत आहेत. सकाळ संध्याकाळी महाआरती होते. या दरम्यान चहा प्रसादाचे वाटप केले जाते. तसेच धार्मिक कार्यक्रम होत आहे. तर पाहूया जय भवानी नवरात्र उत्सव मंडळाचे पदाधिकारी काय माहिती देतात.
जय भवानी नवरात्र उत्सव मंडळातर्फे आपल्या सर्व पंचक्रोशीतील येणाऱ्या भाविकांचे सहर्ष स्वागत. ही नवसाला पावणारी ही भवानी माता, त्या भवानी मातेच्या दर्शनासाठी सकाळी आणि संध्याकाळी उत्साहाने भाग घेतात. या मंदिराचा जीर्णोद्धारासाठी, या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी पंचक्रोशीतील लोकांनी भरभरून मदत दिलेली आहे आणि करीत आहे. आम्हाला यावर्षी या मंदिराचा कळस करायचा आहे, सुशोभीकरण करायचं आहे. याच्यासाठी मंडळ प्रयत्नशील असून या आम्हाला मदत निधीची आवश्यकता आहे. ज्यांना सढळ हाताने या कळसासाठी जर मदत करायची असेल तर त्यांनी मंडळाच्या या आमच्या अध्यक्षाकडे येऊन पावती रिसर देणगी पावती देणगी देऊन आणि पावती घेऊन जावे. तदनंतर या
भवानी माता मंदिराजवळ असणाऱ्या दीपमाळे शेजारी अनेकांनी दरवर्षीप्रमाणे श्रद्धेने घटस्थापना केली आहे. काही महिला 9 दिवसापासून घटी बसल्या आहेत. सातव्या माळ्याला या ठिकाणी मोठी यात्रा भरते. आठव्या माळ्याला होम हवन आहे. नवस फेडण्यासाठी इथे मोठी गर्दी होते. विशेष म्हणजे या ठिकाणी बळी देण्याची प्रथा नाही. येथे नव्याने मंदिराच्या कळसाचे काम सुरू होत आहे. या कामासाठी भाविकांनी मदत करावी असे आवाहन जय भवानी नवरात्रोत्सव मंडळ व ग्रामस्थांनी केले आहे.